होते काय ना, सकाळपासून गेले, खाल्लंय पिल्लंय मस्त आणि सकाळपासून गेलेत काय ना, कुठं गेलते गमचान बिमचान.
कुठे गेलतो म्हणजे काम असतात माणसामध्ये.
काय काम होते तुम्हाला?
काय काम होते
इथं मी एवढं मोठं काम असून तुम्हाला काही कळतं का नाही कळत?
कळत नाही कळत म्हणजे गेलो
बसणं ते रुबाबात उठा इथून.
रोज काय नीट नीट नीटच बसत असतं का?
नीट कायचे बसले तुम्ही?
मग कसं बसलो?
मला इथं आवरायला लावलंय, हे करायला लावलंय आणि खुशाल माणूस 7 वाजता गेलेलं माणूस 3 वाजता आलाय. काय उपयोग आहे का तुमचा वाला?
काय करायचं होतं घरी? काय व्हिडिओ काढायला काढू राहिली तू म्हणजे काय झालं?
काय झालं म्हणजे?
व्हिडिओ काढायला काय झालं?
मग कळत नाही का तुम्हाला? डोकं आहे का नाही थोडंफार?
सकाळी गेलो होतो काय एवढं काय दुबईला थोडं जाऊन आलोय मी, काय पळून थोडं गेलो होतो.
पळून जायला मी आहे हे करीन तवा ना तंगड्यात तोडीन तुमच्या आली पळून जर गेले तर तुम्ही.
तू ये ना ते व्हिडिओ नाही
आणि पळून कुठं जाणार आहे पळून पळून तुम्ही?
काम करत मग नीट तिकीट आहे पिया तुझी.
काय किटकिट आहे माझी?
मग सकाळ संध्याकाळ तू नुसती किटकिटायची. तू सकाळी येतो आहे ना, मला किटकिट केल्यामुळं काय झालं, मग काम झालेलं नाही कोणतं.
हा मग आहे किटकिट. बरं नाही झालं तुमचे कोणचे काम धाडाचे होते म्हणून म्हणा.
कोणते कामं धाडायचे म्हणजे सगळे कामं धाडायचे तोयामुळं झालं नाही मग काम. तू आत्ता मला म्हणून राहिले कुठं पळून जाताना आणि कुठे गेले गमछा घेऊन. गमछा घातला म्हणजे एवढं हे झालं का?
तुम्ही जर पळून गेले ना तुम्हाला डायरेक्ट मारून टाकन मी. पळून जायचा विषयच येत नाही.
मारून एवढं सोपं आहे. नीट बोल, नीट बोल.
नीट बोल माझी, नीट बोलायला मी काय केलंय सांगते. अजिबात मला हात लावायचा नाही, नाही तर हात तोडून टाकन तुमचं.
हात लावायचं नाही. कळलं का? हे असं यांचं
कसं आहे मग, कसं पाहिजे ना अजून?
कसं आहे मग? काय मग काय चुकलं तुम्हाला?
किती पण नीट राहिलं ना तरी तुमचं त्याची.
आले आल्या काय म्हणली तू? आले आल्या काय म्हणली?
काय म्हणले मी तुम्हाला सांगा बरं.
कुठं गेलते गामचे घालून आणि कुठं एवढं हे झालं आणि काय
मग काय झालं विचारलं तर तुम्ही कुठं तरी जाऊनच आले, त्याच्यामुळेच तुम्हाला एवढा राग.
कुठं गेलो, कुठं कुठं जाऊन आलो? कोण म्हणलं?
मला काय माहिती, मी काय माग काय कॅमेरा लावून हिंडते काय डोळे लावून?
डोळे लावून म्हणलं त्याला. मित्रांनो आधी तर व्हिडिओ कट करतो, हिच्या दर्शी बियात बघत.
काय बेत बघता मी बघते तुमचं बेत.
काय दलिंदर आहे तू, काय माझ्या नशिबात पडली असं असतं का? 4-4 मिनिटाला तो काय असतं म्हणजे?
मग कसं असतं मग दलिंद्री तर कशाला माझ्यासोबत लग्न केलं नव्हतं करायचं ना.
मग केलं चुकलं, मग केलं केलं तो असं लग्न केलं नाही हेच मग चुकलेलं आहे.
तेच मग केलं चुकलं होय मग. बरं चुकलं मग द्या मला सोडून, सोडून द्या मला, सोडून द्या, सोडून द्या.
मला हसाव हसाव कराडाव हे झालं सोडून पैन मी मग सोडून द्यायचं.
हा सोडून द्या लगेच, आत्ताच्या आत्ता.
एवढं लगेच शहाणपणा, एवढं लगेच शहाणपणा करून राहिली तू.
एवढं तुम्हाला वाटत ना तर लगेच मला सोडून द्या. हा शहाणपणा करू राहिली, लगेच सोडून द्यायचं.
हा काय हा शांत बस.
तिकडे जाऊन काय उभं राहिले, इकडे या ना जरा, बघू द्या ना लोकांना पण कोणाचं खरंय कोणाचं खोटं आहे.
काय कोणाचं खरं आहे म्हणजे मगच खरं आहे, तो काय खरं आहे?
मग स्वतः मोबाईल तिकडे घेऊन चाललेलं आहे, सांगू द्या ना लोकांना कोणाची गलती.
मग सांग सांग काय सांगणार सांग सांग ना.
मग आतापर्यंत सगळं यांचं मी ऐकत आलेले, अजून किती ऐकायचं यांचं वालं मी?
काय ऐकलेलं आहे तो?
मग काय ऐकलंय, जावं म्हणले तेव्हा काम करायचं, जावं म्हणले तेव्हा कुठं पण नाही, कुठं पण कशाचं, कुठं जायची तर वाटच येत नाही.
काय ऐकलं?
फक्त यांना मी म्हणले का आज तुम्ही कुठं जायचं नाही, लगेच मी कसं काय तुझं ऐकन?
अरे कुठं जायचं नाही? कस काय कुठं जायचं नाही?
तेच मग कसं काय कुठं जायचं नाही म्हणजे सगळे काम मीच ऐकायचे का?
कस काय कुठं जायचं? आम्ही म्हणजे हिंडाई फिरायचं सोडून द्यायचं, नुसतं घरचे काम करत घरी बसायचं का?
मग मला पण हिंडू फिरू द्या ना तुम्ही, मी पण एक बाईच आहे ना, मला पण जीव आहे ना.
हां
मग हिंडून फिरून द्यायचं तुम्हालाच नाद आहे काय लय?
अजिबात मला तसं बोलायचं नाही.
तू आहे ना नीट बोल. जाय तुझ्या संग मला बोलायचं नाही, मी चाललो.
हा, शांत बसायचं. चला निघा इथून.
मित्रांनो, हे पहा, हे असं हिचं काय करायचं मग सांगा तुम्ही. हे असे भांडत येई मला.
जा तिकडं.
तर बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. हिच्या काय डोक्याला लागून उपयोग नाही. आपलं आपलं निवांत जेवतून झोपतो मी आता.